Hello guys, गुड मॉर्निंग गाईज, गुड मॉर्निंग गाईज. बघा, मी दवाखान्यात आले बघा, इतक्या लवकर नंबर लावा माहिती आहे का? किती वाजले आता? 5 वाजले ते. ह्या बघा, हे लोक यायला चालू आहेत, इतके लोक आहेत. बघा ना, नंबर लावा की किती गर्दी आहे इथं. येऊन शनी नंबर लावा लागतोय आणि मग नंबर लावला ना, मग जसे नंबर आहे तसे पुन्हा आतमध्ये हे करायचं, हे करायचं. इथं 5 वाजता, 4 वाजता येतात लोक नंबर लावण्यासाठी. गेट तर उठतं 7 वाजता का 7:30ला उघडत आहे, पण आम्ही का नाही सगळे हे बघा इतक्या लवकर आला, इतके मोठे लोक आहेत. हे हे कमांडर हॉस्पिटल आहे गाईस इथं. हे बघा. आणि पाऊस पण यायला लागला, ओली ओली भुरभुर यायला लागली गाईस. गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग बरं का. मुंडे ह्याच्यातून आमच्या तिथून मगरपट्ट्याला आले रिक्षाने, पण अजून ह्याच्यातून मगरपट्ट्यातून इकडं आले बसनं. पुलगेटला तर एक सुद्धा काळं कुत्रं सुद्धा नव्हतं माहिती आहे का? पुलगेटला तर काळं कुत्रं सुद्धा नव्हतं. तिथं मी एक छोटासा ब्लॉग बनवणार होते, पण मला भीती वाटायला लागली माझा मोबाईल कुणी घेईल म्हणून शनी. इतकं सामसूम होतं ना, 4:30 वाजले होते ना, तर मग खूप उशीर होता म्हणून शनी मी का नाही हेच घेतला नाही, मोबाईलच काढला नाही, कारण पुलगेटला कुणीसुद्धा नव्हतं, काळं कुत्रंसुद्धा नव्हतं. मग तिथून का नाही 1 मीटरचा रिक्षा केला आणि आले बघा इथं आर्मी कमांडर हॉस्पिटलला, दुसरा गेट म्हणून आहे, तिथवर घेतला रिक्षानं आले. मग का नाही हे इतके मोठे लोक आहेत माहिती आहे का? हे बघा.